तर नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra Akash Zombade. तर मित्रांनो, ज्या इथं दादा राहतात त्या ठिकाणी साप निघाला आहे आणि ते म्हणतात की तो कोबरा आहे आणि विषारी आहे. तर मित्रांनो, त्यांनी लक्ष भरपूर चांगल्या प्रकारे ठेवलं आहे आणि आपण बघू रिॲलिटीमध्ये कोबरा आहे का बिनविषारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हे आपले मित्र साहिल केंद्रे आपल्यासाठी सहकार्य करायला आलेले आहेत. तर मित्रांनो बघून घ्या. आणि उंदीर किंवा बेडकं खाण्याच्या मार्गावर तो आलेला असावा. nag आहे का दादा? तर तो विषारी आहे.
हा.
तर आपण त्याला काढायचा प्रयत्न करू.
हा, करतात व्हिडिओ. हा हा, तुझ्या फोनमध्ये व्हिडिओ कॉल.
कोणी बाबा
शेवटपर्यंत माझ्या.
आहे ना? तर बघू शकता मित्रांनो, आडगळीचं सामान आहे आणि
पिशवी नाही रे गाडी.
बाटली वगैरे आहे का दादा?
ए साई, बाटली वगैरे बघ मोठी.
भरणी भरणी नाही म्हणतात ते, बरणी बघितले त्यांनी.
तर मित्रांनो, हा विषारी जातीचा साप आहे. मराठीमध्ये nag, इंग्लिशमध्ये ह्याला इंडियन spectacle cobra आणि हिंदीमध्ये घेऊन वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. आणि ज्या टायमाला असा त्याला धोका वाटतो, म्हणजे काहीतरी असं त्याला खतरा वाटतो, त्या टायमाला तो फन काढतो, म्हणजे पुढच्या माणसाला घाबरवायचा प्रयत्न करतो. आणि तो आता चिडलेला आहे आणि लपायला पण जागा नाही त्याला, त्याच्यामुळे तो शांततेने फन काढून. तर बघू शकतो त्याचा आवाज नाही.
चल.
काहीतरी लागली.
तिथं काय लागलेलं आहे का त्याच्या?
जळालेली आहे, जळालेली.
हा, स्किन हे झाले कडक.
तरी आता असणार तो.
तिथं ना.
हा, जळाली ती.
चा उपयोग करत असतो, पण इमर्जन्सीमध्ये दादानी फोन केला, त्याच्यामुळं सध्या तर पिशवी नाही.
तो पूर्णच आलेला आहे तो नाग.
हा साप भिंतीवर नाही चढत, भिंतीवर चढणार आहे तो वेगळा साप आहे, तो बिनविषारी असतो. त्याच्या अंगावर व्हाईट कलरच्या लाईनिंग असतात. आता हे आडवेळीचं सामान आहे, त्याच्यामुळे काय होतं, उंदीर किंवा बेडकं होत्यात, मग त्याच्या स्मेलवरही साप जातो.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
मग तसाच तो भक्ष्य शोधण्याच्या मार्गावर कदाचित आलेला असावा.
एवढा मोठा ते होल पाडायचे तो. अच्छा.
आणि जर ह्याची जर बाईट झाली, आता काय काम करत असताना काळजी घेतली पाहिजे, बरोबर. संध्याकाळी जाताना किंवा बाहेर निघताना पायात शूज वापरला पाहिजे. आडगळीचं जे सामान असतं त्याची जास्त करून देवाणघेवाण म्हणजे इकडं साईडला हलवले पाहिजे, जेणेकरून असे कुठलाही जीव तिथं लपणार नाही, त्याला आसरा भेटणार नाही. आणि हे जे जर बाईट झाली तर सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं, प्रायव्हेटला अजिबात जायचं नाही.